असाच भ्रष्टाचार वसई विरार अलिबाग या कामामध्ये जे काही भूसंपादन झालं अध्यक्ष महोदय यामध्ये पनवेल प्रांत अधिकारी याच्याकडे विरार अलिबाग कॉरिडॉरचं भूसंपादन केलं हो अध्यक्ष महोदय आणि यात जवळपास तीस ते पस्तीस गावात या अधिकाऱ्यांनी अध्यक्ष महोदय काही एजंट तयार केलेत आणि त्यांच्या माध्यमातून करोडो रुपये या पनवेल प्रांत अधिकाऱ्यांच्याकडे हे काम आहे त्यातून झालेलं आहे मला प्रश्न आहे ही जी एजंडगिरी बोकाळून ठेवली शासनाने या जमिनीच्या भूसंमाधाना संदर्भात पनवेल आपले विरार आणि अलिबागच्या संदर्भात माझा विषय माझा प्रश्न अध्यक्ष महोदय किती शेतकरी लाभार्थी भूसंपादनात आहेत किती शेतकऱ्यांनी मोबदलाबाबत हरकती घेतल्या आहेत न्यायालयाकडे किती प्रकरण प्रलंबित आहेत आणि महामार्ग भूमी अधिग्रहण नियम एकोणीसशे पंचावन्नच्या सेक्शन एकोणीस सी फोर नुसार मोबदला वाटबाबत हरकत असल्यास दिवाणी आणि न्यायालयाकडे संबंधित दिवाणी न्यायालयाकडे न्याय हे प्रकरण पाठवावं लागतं परंतु या प्रांतने अध्यक्ष महोदय असं कुठलंही प्रकरण न पाठवता याला अधिकार नसताना या सर्व प्रकरणामध्ये बोलावून पैसे घेऊन अजंता एजंट मार्फत या जमिनीचा मोबदला वाटप केला अध्यक्ष महोदय त्यातून अनेक तक्रारी प्राप्त झाल्या पण अजूनही त्या संदर्भात कुठली कारवाई अध्यक्ष महोदय होताना दिसत नाही या एका कामासाठी खाजगी टीम कार्यरत आहे अध्यक्ष महोदय खोट्या तक्रारी करणं त्या परत घेणं मग सेटलमेंट करणं अशा प्रकारचं काम अध्यक्ष महोदय सुरू आहे या एजंटनी वापरलेल्या ज्या गाड्या आहेत अध्यक्ष महोदय पनवेलच्या पनवेल येथे बारपाडा पनवेल साडेआठ एकर जमीन खरेदीसाठी हा प्रश्न अध्यक्ष हो महोदय ज्याबद्दल मी काय एजंटची नावं देतो त्याच्या तक्रारीत गावकऱ्यांनी उल्लेख केलेला आहे सौरभ तांडेल हा प्रांतनी नेमलेला एजंट गाडी क्रमांक एम एच फोर्टी सिक्स सदुसष्ट एकोणनव्वद संतोष कडू एम एच फोर्टी सिक्स बी एस नऊ हजार सातशे काळे एम एच फोर्टी सिक्स शहाण्णव सहासष्ट पोडे देशमुख एम एच छेचाळीस बी ए पंचवीस एकोणऐंशी हे सर्व एजंट या संदर्भात कार्यरत केलेत या सर्व प्रकरणाची सखोल चौकशी करून जे काही यातून कोण कोण आहेत एजंट आहेत अधिकारी आहेत की शासनातले कोणी आहेत मंत्र्यांचा सहभाग आहे का हे सगळं आता आम्हाला सांगावं आणि याची उच्चस्तरीय चौकशी या संदर्भात व्हावी अशी आमची विनंती आहे हो अध्यक्ष महोदय